महिलांवर वाढत असलेल्या अत्याचाराच्या या घटना अतिशय दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. ट्रिपल इंजिन सरकारचा जाहीर निषेध असल्याचं देखील सुळेंनी म्हटलंय. दरम्यान महिला सुरक्षेमध्ये गृहमंत्री पूर्णपणे अपयशी ठरले आहेत, त्यामुळे त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा अशी मागणीही सुप्रिया सुळेंनी केली.
हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात हे दिवस आपल्याला बघायला लागतायत, हे अतिशय दुर्दैवी आहे. या सरकारचा, या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते. आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्री हे महिला सुरक्षिततामध्ये पूर्णपणे अयशस्वी झाल्याबद्दल त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा अशी एक महिला म्हणून, नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करते.
या संदर्भामध्ये अशी घटना अशी घटना घडल्यानंतर जो कोण हा नराधम नीच असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांचीच भूमिका आहे. त्याच्यामुळं विरोधकांचं मत आणि आमचं मत त्या बाबतीतलं वेगळं आहे असं काही समजण्याची गरज नाही. त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.